ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबईमध्ये ताकद ठाकरे बंधूंची वाढेल असं म्हटलं जात होतं. मात्र पहिलीच निवडणूक या परा याला पराभवाला सामोरं जावं लागलंय ठाकरे बंधूंना. त्यामुळे मुंबई महापालिकेत देखील अशाच प्रकारे चित्र असण्याची शक्यता आहे. महायुती म्हणून काय
ठाकरेंचा ब्रँड म्हणणारे आता बँड वाजला गेले असं देखील आता चर्चा सुरू झालेली आहे.
बॅड वाजणार चर्चा सुरू झालेली आहे.
त्या बँड बँड राहिला.
आता ब्रँडचा बँड वाजवण्याचं काम जनता करत असते. हे सर्व सामान्य जनता जनार्दनाच्या हातात असतं आणि त्यामुळे कुणी काही म्हटलं तरीसुद्धा शेवटी जनता ही सर्वात महत्त्वाची आहे आणि जनता ठरवत असते आणि म्हणून जनतेने जे ठरवलं ते आतापर्यंत झालं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने निर्णय घेतला आहे, जनतेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि म्हणून आम्ही ऐंशी जागा लढून साठ जागा जिंकलो, या इतिहास आहे. आणि म्हणूनच काही लोक म्हणत होते एकही आमदार निवडून येणार येऊ देणार नाही, तर आमचे साठ आमदार निवडून आले. त्यामुळे येणाऱ्या महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका देखील महायुती प्रचंड मताधिक्याने जिंकेल, हे आपण निवडणुकांमध्ये जनता दाखवून देईल.